धनगर आरक्षणाचं काय होणार? धनगर समाजाला न्याय मिळणार की नाही? का फक्त आयुष्यभर फक्त संघर्ष करत राहायचं? का धनगर आरक्षणाचं घोडं भिजत राहिलं? सरकार येतात, नेते येतात, आश्वासनं देतात, धनगर आरक्षणावर वर्षानुवर्ष संघर्ष केला जातो, कार्यकर्ते पोट तिडकीनं आंदोलन करतात, रक्ताचं पाणी करतात, पोट पाठीला चिटकेपर्यंत उपोषण करतात, मोर्चे काढतात, पायी चालतात. सत्ताधारी मात्र सत्तेवर बसण्यासाठी निवडणुकीच्या अगोदर आश्वासनं देतात, मी हे करतो, मी ते करतो, आणि ज्यावेळेस सत्तेवर बसतात त्यावेळेस चकार शब्द काढत नाही. आरक्षणाचं नेतृत्व करणाऱ्या पक्षाच्या दावणीला बांधले जातात आणि ज्यावेळेस आरक्षण चळवळीतला नेता विकला जातो, कुणाच्या तरी दावणीला बांधला जातो, त्यावेळेस समाजाचा सत्यानाश ठरलेला असतो. तो फक्त वंचित राहतो, त्याला उपेक्षिताचंच आयुष्य जगावं लागतं. आज धनगर समाजाची तीच परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. राज्यात लोकसंख्येच्या प्रमाणात 2 नंबरचा असणारा समाज, परंतु आज त्याची अवस्था चुकलेल्या मेंढरासारखी झाली. हा नेता पकडू, त्या सरकारच्या पाठीमागे जाऊ का, यांचा ऐकू का त्यांचा ऐकू, याच्यात अडकून बसला. मित्रांनो, याच धनगर आरक्षणाच्या प्रमुख मुद्द्यावर जो धनगर समाज एसटी प्रवर्गातून आरक्षण मागतोय, आरक्षणाचा लढा लढतोय, महाराष्ट्र सोडून इतर राज्यांमध्ये आरक्षण त्याच पद्धतीनं दिलं जातं. महाराष्ट्रात फक्त त्याला ओबीसी मध्ये टाकून दिलं आणि राज्यात विचार करायचा म्हणलं तर एनटी याच प्रवर्गामध्ये टाकून दिला आणि विषय संपवला. म्हणजे जे हक्काचं आहे, जे वाट्याचं आहे ते मिळूच द्यायचं नाही, हे राज्यकर्त्यांनी आणि आपल्या विकल्या गेलेल्या नेत्याने ठरवलंय. आणि म्हणून धनगर आरक्षणाच्या आंदोलनाचं आजची काय परिस्थिती आहे या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करणार आहे. जे जे धनगर आरक्षणासाठी आयुष्यभर संघर्ष केला, आंदोलन केले, त्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज्यांनी खरंच वेळ दिलाय, आयुष्य घालवलंय, त्या सर्व सगळ्यांनी हा मुद्दा खरं तर बारकाईनं त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांनी पाहावा. तुमच्यामुळं आज तरी कुठंतरी धनगर आरक्षणाची चर्चा होते, मी स्वतः करतोय. तुम्ही जर आंदोलन नसती केली तर काय झालं असतं, या आणि अशा काही गोष्टीवर प्रकाश टाकणार आहे. म्हणून सर्वांना विनंती, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय अहिल्या, जय मल्हार, जय भीम, जय संविधान. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. जो जो आरक्षण समर्थक आहे, जो जो संविधान समर्थक आहे, ज्याला आरक्षणाची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक भूमिका तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, आपण धनगर आरक्षणाबद्दल चर्चा करतोय. धनगर आरक्षण मिळणार? धनगर आरक्षण धनगरालाच मिळणार? कधी मिळणार? त्याची काही तारीख, वेळ आहे का? काही देण्याची नियत आहे का? कुणी कुणी फसवलंय? धनगर आरक्षणाचा का फुटबॉल झाला? धनगर आरक्षणाबद्दल फक्त चर्चा होतात, कृती शून्य होते. जे सत्तेवर बसतात आणि जे सत्तेमध्ये बसलेल्या नेत्यांच्या जवळचे असतात, जे आपल्या समाजाचे नेते म्हणून तिथं स्वतः पद घेतात, ते तरी त्यांच्या कानात काही बोलतात की नाही? का फक्त माझा बाल्या, माझी बाली आणि 10 बाईचा 10ची खोली हाच धंदा होणार आहे? काय होतंय धनगर आरक्षणाचं महाराष्ट्रामध्ये? 1980 पासून धनगर आरक्षणाचा लढा सुरू आहे. कित्येक नेते, कित्येक कार्यकर्ते, कित्येक संघटना, कित्येक अधिकारी समाजाच्या पाठीशी राहिले. त्यांनी हे आंदोलन स्वतः केलं, बळ दिलं. ज्यावेळेस आमचा जन्म सुद्धा नव्हता त्यावेळेस आरक्षणाच्या आंदोलनाची सुरुवात आहे असं बरेच जण सांगतात. आता त्यांची पोरं शिक्षण घेण्यासाठी पुढे आली. आरक्षणाचं काय होतंय? मिळत नाही. 2014 मध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार होते, काय झालं? त्या बोल घेवड्या नेत्याच्या पाठीमागच अख्खे पळत गेले. शेवटी आमची मेंढर आहेत, कोणतरी पुढे पळाला की त्याच्या मागे जाणार, अशी धनगरांची अवस्था झाली. ही अवस्था एवढीच वरच थांबली नाही. आज एवढे महाराष्ट्रभर आंदोलन झाले, दखल सुद्धा घेतली जात नाही. फक्त आश्वासन, तुम्ही शांतता बाळगा, आम्ही सगळं करू. 2014 मध्ये जो राज्य सरकारने केंद्राकडे प्रस्ताव पाठवला, 14चा 2025 आलं, केंद्र सरकार निर्णय घ्यायला का कचरतंय? जातनिहाय जनगणनेसाठी संघर्ष होता, प्रधानमंत्र्यांचा विरोध होता, करावी लागली. तसाच प्रश्न धनगर आरक्षणाचा सोडवला गेला पाहिजे. नियतीचं काय करायचं? नियत नेत्यांची असेल तरच आरक्षण मिळेल. आणि आरक्षणाची शुद्ध फसवणूक अगोदर आपले नेते करतात, मग सरकार करतंय, अशी लोकांमध्ये कुजबूज आहे. ही खरी आहे की खोटी आहे? धनगर आरक्षणासाठी वेगळ्या वेगळ्या समित्या झाल्या, वेगळे वेगळे आयोग झाले, राज्याचा सर्वे झाला, माहिती गोळा केली, डेटावर चर्चा झाली, सगळं काय झालं. बैठका तर एवढ्या झाल्या, सगळ्या साल्या वांझोट्या निघाल्या. एकाही बैठकीतून आजपर्यंत आरक्षणाविषयी ठोस निर्णय घेतला जाईल असं कुठेही चर्चा झालेली नाही. हे का होतंय? का एवढी राजकीय क्षीणता आहे, अस्थिरता आहे, इच्छाशक्तीचा अभाव आहे? कारण समाज जागृत नाही, समाज पेटून उठत नाही. ठराविक नेते, ठराविक टोळके, ठराविक टोळ्या आणि अंधभक्तांचा बाजार, या सगळ्या वेगळ्या वेगळ्या भूलतापांमध्ये समाज विखरला गेला. विखुरला तर गेलाच, पण समाजाचा नुसता वापरही झाला. याच्यावर कुणीही चकार शब्द काढायला तयार नाही. या फार गंभीर गोष्टी आहेत. धनगरांना का आरक्षण मिळत नाही? केंद्राच्या सूचीमध्ये नाव असताना, राज्याच्या सूचीमध्ये नाव असताना धनगर का धनगड, अडचा आणि रचा या शाब्दिक गोंधळामध्ये धनगर समाज उपेक्षित राहतोय. आदिवासी किंवा त्या ST प्रवर्गामध्ये तो मान्यच करायला तयार नाही. हा असा का दुजाभाव केला जातो? किती दिवस आंदोलन करायची, किती दिवस मोर्चे काढायचे, किती दिवस मेळावे घ्यायचे? संघर्ष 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 किती दिवस पाचवीला पुजलाय? सरकारला कोणी जेरीस आणणार आहे की नाही? सरकारला कोणी वटणीस आणणार आहे की नाही? सरकारच्या जोपर्यंत सगळीकडून येणाऱ्या गाड्या अडवल्या जात नाहीत तोपर्यंत त्यांना निर्णय घ्यायला त्या ठिकाणी काहीच होणार नाही. असा प्रश्न महाराष्ट्रातला प्रत्येक धनगर बांधव विचारतोय. मित्रांनो, आजपर्यंत हे सगळं आपण चर्चा करतोय. मी सुद्धा बऱ्याच गोष्टी बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु सरकार आणि समाजाचे नेते एवढे निर्डवलेले आहेत, जे पक्षाशी कनेक्टेड आहेत त्यांच्याबद्दल बोलतोय, ते फक्त समाजाचा सोयीनं वापर करतात. मग ते फक्त धनगर समाजाचेच करतात का? अजिबात नाही. सगळ्या समाजाचे नेते जे जे समाजाचं नेतृत्व करतात, राजकीय पक्षांच्या दावणीला तो समाज नेऊन बांधतात, स्वतःपुरतं बघतात, स्वतःचा स्वार्थ भागला की मग समाजाला गपचूप घरात बसून लात मारतात. ही यांची वृत्ती झाली. समाजाच्या नावावर पैसे गोळा करायचे, समाजाच्या नावावर मोठं व्हायचं, समाजाच्या नावावर दुकानदारी करायच्या, समाजाच्या नावावर स्वतःची ब्रँडिंग करायची आणि सगळ्यात महत्वाचं समाजाच्या नावावर कुठून तरी राजकीय लाभ घ्यायचा, पद घ्यायचं आणि अख्ख्या समाजाला नंतर मातीत घालायचं. याच्यामुळे समाजाचा सत्यानाश झालेला आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? धनगर आरक्षणाचा लढा 1980 पासूनचा आहे.
फक्त संघर्ष सुरू आहे, त्याच्यावर काही निर्णय होत नाही. महाराष्ट्रामध्ये परत एकदा या धनगर आरक्षणाच्या आंदोलनाला उभारी घेतली पाहिजे. कारण मी बऱ्याच नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करत असतो, बोलत असतो. उदासीनता प्रचंड आली. उदासीनतेबरोबर किती दिवस त्याच त्याच नेत्यासोबत समाजाचे नेते तरी सेटलमेंट करून स्वतःची घरं भरतील, लोकांना लक्षात पण येतं. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी जोपर्यंत आंदोलन हातात घेतलं जाणार नाही आणि जुन्या जाणकार लोकांनी जोपर्यंत नेतृत्व करणार नाहीत किंवा सगळ्यांनी एकत्र मिळून परत एकदा हा लढा ताकदीनं लढणार नाही, तोपर्यंत आरक्षणाचं मला नाही वाटत काय होईल. 2014ला खरा झालेला राजकीय प्रवास सुरू, आज 2025 मध्ये त्यावेळेसही तोच मुख्यमंत्री बसला होता, आजही तोच मुख्यमंत्री पदावर आहे. फक्त विषय भूमिकांचा आहे. जर सगळ्यांनी जेरीस आणलं तर प्रश्न निकाली निघू शकतो, पण लढायचं कुणी आणि प्रामाणिक राजकारण न करता सगळ्यांना सोबत घेऊन लढायचं कुणी, या संभ्रमात आज समाज त्या ठिकाणी वैतागून गेलेला आहे. मित्रांनो, सगळ्यात वाईट गोष्ट, आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी धनगर आरक्षणासाठी संघर्ष केला त्या कार्यकर्त्यांच्या अंगावर गुन्हे दाखल झाले असतील. गुन्हे दाखल झाले की कार्यकर्ते फिरकायला तयार होत नाहीत. लढा तसाच अधुरा राहतो. काही जण तसाच लढा गुन्हे दाखल झाले तरी चालवत नेतात, पण त्याचं अंतिम स्वरूप आरक्षण मिळण्यामध्ये होतं का, याचं उत्तर शोधणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, काय दिशा बदलल्या पाहिजेत, काय कशा पद्धतीनं आंदोलन परत डिझाईन केलं पाहिजे, समाजाच्या मनात काय आहे, खरंच धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण पाहिजे का, खरंच धनगरांची मुलं शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये किंवा इतर सगळ्या क्षेत्रात चांगल्या हुद्द्यावर गेले पाहिजेत का, खरंच धनगर समाजाचं भलं होणार आहे का, आरक्षण मिळालं पाहिजे का, यासाठी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं नक्कीच मला कळवा. माझ्या भावना मी मांडण्याचा प्रयत्न केला, तुमच्याही भावनांचा मी आदर करतो. लढा या सामाजिक विचारपीठावर तुमच्या माझ्या हक्काचा लढला पाहिजे. मी एक आरक्षण समर्थक आहे, संविधान समर्थक आहे. मला अभिमान आहे की आरक्षणाच्या लढ्यामध्ये या ना त्या परीनं तुम्ही आम्ही लढलं पाहिजे, प्रत्येकाने बोललं पाहिजे. आज महाराष्ट्रात आरक्षणाचा लढा सुरू आहे, पण सगळ्या आरक्षणाच्या आंदोलनाकडे समाजातले समाज म्हणून जगणारे लोक कमी प्रमाणात सहभागी होतात. इथून पुढच्या काळात तरी आंदोलन जर सुरू झाली, सगळ्यांनी झाडून उपस्थित राहिलं पाहिजे, परत एकदा लढा लढला पाहिजे, परत एकदा बळ दिलं पाहिजे, मरगळ झटकली पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी वाटतं. तुमच्या मनातले प्रश्न, शंका किंवा उत्तर मला कमेंटमध्ये कळवावं एवढीच अपेक्षा. हा व्हिडिओ प्रत्येक धनगर समाज बांधवापर्यंत, खरं तर प्रत्येक आरक्षण समर्थकापर्यंत, प्रत्येक कार्यकर्ता नावाच्या एक जिवंत चळवळीतल्या कार्यकर्त्यापर्यंत, नेत्यापर्यंत पाठवावी एवढीच अपेक्षा आहे. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, संपर्कात राहूया. धन्यवाद. जय मल्हार.